नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, पोकरा टप्पा दोन करिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारणे सुरू झालेले आहे. मित्रांनो, पोकरा टप्पा दोन अंतर्गत येणाऱ्या गावातील रहिवाशांना पोकरा योजनेतून शेळ्या खरेदीकरिता अनुदान मिळविता येते. मित्रांनो, चार शेळ्या आणि एक बोकड खरेदीकरिता अनुदान पोकरा टप्पा दोन मधून दिल्या जाते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या योजनेकरिता कागदपत्रे, पात्रता, अनुदान रक्कम, खरेदी करण्याबाबत मार्गदर्शक सूचना याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, पोकरा टप्पा दोन योजनेबाबतची विविध कागदपत्रे व अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती यापुढे दिल्या जातील. त्याकरिता आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर चला मित्रांनो, पाहूयात माहिती. पोकरा टप्पा दोन अंतर्गत शेळीपालन या घटकाचा लाभ आपण कशा प्रकारे घेऊ शकतो.
मित्रांनो, पोकरा दोन अंतर्गत तुम्ही शेळीपालन या घटकाकरिता अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला काही कागदपत्रे ही भरून द्यावी लागतात. सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी काही कागदपत्राचे फॉर्मॅट आहे, ते कोणकोणते आहेत आणि ते तुम्हाला भरून देणे आवश्यक असते. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला शेळी पालन या घटकाकरिता हमीपत्र भरून द्यावे लागते. या ठिकाणी त्याचा फॉर्मॅट मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. हा फॉर्मॅट तुम्हाला हवा असेल, तसेच इतर जी कागदपत्रे मी दाखवणार आहे त्यांचे फॉर्मॅट तुम्हाला हवे असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेले आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे हमीपत्र दिलेले आहे, हे शेळीपालन या घटकाकरिता आहे. हे हमीपत्र शेळीपालन या घटकाचा लाभ पोकरा दोन अंतर्गत तुम्हाला घ्यायचा असेल तर हे तुम्हाला भरून द्यावे लागणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, पुढचं कागदपत्र जे आहे ते आहे खरेदी समितीने द्यावयाचे खरेदी प्रमाणपत्र. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्ही शेळ्या ज्या ठिकाणाहून खरेदी करणार आहात त्या ठिकाणाहून तुम्हाला हे खरेदी प्रमाणपत्र भरून घ्यायचे आहे, हे सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यानंतर मोका तपासणी अहवाल. तुम्ही एकदा शेळ्या खरेदी केल्या त्यानंतर कृषी अधिकाऱ्याकडून किंवा कृषी विभागाकडून तुम्ही शेळ्या खरेदी केलेल्या आहे याची प्रत्यक्ष मोका तपासणी केल्या जाते. त्या ठिकाणी हा मोका तपासणी अहवाल संबंधित कृषी अधिकारी त्या ठिकाणी भरून हा त्याच्या कार्यालयाकडे सादर करतो. त्यानंतर मित्रांनो, पर्यवेक्षीय तपासणी अहवाल या ठिकाणी दिलेला फॉर्मॅट सुद्धा या ठिकाणी संबंधित कृषी विभागाचा जो कोणी अधिकारी असेल तो भरून स्वतःच्या कार्यालयाकडे सादर करतो. या ठिकाणी खाली लाभार्थ्याची स्वाक्षरी आणि नाव सुद्धा या ठिकाणी दिलेले असते. तर अशा प्रकारे ही कागदपत्रे तुम्हाला शेळीपालन या घटकाकरता पोकरा दोन अंतर्गत आवश्यक असणार आहे. हे सर्व कोरे फॉर्मॅट मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेले आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे किती शेळ्या या योजनेअंतर्गत मिळतील, किती शेळ्याकरता किती अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पोकरा दोन अंतर्गत चार शेळ्या आणि एक बोकड याकरिता या ठिकाणी अनुदान दिल्या जाते. तर आता मित्रांनो, शेळ्या कोणकोणत्या तुम्ही खरेदी करू शकता, तर या ठिकाणी उस्मानाबादी आणि संगमनेरी या जातीच्या शेळ्या तुम्ही खरेदी करणार असाल तर प्रति शेळी आठ हजार रुपये इतका दर या ठिकाणी निश्चित केलेला आहे आणि अशा चार शेळ्यांचे मिळून एकूण बत्तीस हजार रुपये होतात आणि या बत्तीस हजारावरती तुम्हाला चोवीस हजार रुपये इतके अनुदान हे मिळते. जर का तुम्ही तुम्ही स्थानिक शेळ्या म्हणजे आपल्या भाषेमध्ये गावरान शेळ्या तुम्ही जर कधी खरेदी करणार असाल तर प्रति शेळी सहा हजार रुपये दर या ठिकाणी निश्चित आहे. चार शेळ्यांकरता चोवीस हजार रुपये होतात आणि या चोवीस हजारापैकी अठरा हजार रुपये इतके अनुदान तुम्हाला मिळते. तसेच या ठिकाणी एक बोकड जो खरेदी करायचा आहे त्या एका बोकडाकरता जर तुम्ही उस्मानाबादी संगमनेरी जातीचा बोकड खरेदी करणार असाल तर दहा हजार रुपये प्रति बोकड इतके दर निश्चित केलेले आहे. याकरिता सात हजार पाचशे रुपये इतके अनुदान या एका बोकडाकरता मिळते. गावरान बोकड खरेदी करणार असाल तर आठ हजार रुपये प्रति बोकड इतका दर निश्चित आहे, त्यावरती सहा हजार रुपये इतके अनुदान हे दिल्या जाते. त्यानंतर मित्रांनो, शेळ्या व बोकडाचा विमा सुद्धा उतरवायचा आहे. तर शेळ्या व बोकडाचा विमा तुम्हाला उतरवायचा असेल तर उस्मानाबादी संगमनेरी जातीच्या शेळ्यांकरिता एकूण सहा हजार तीनशे एकोणावीस रुपये खर्च येतो आणि त्यापैकी चार हजार सातशे एकोणचाळीस रुपये इतके अनुदान तुम्हाला पोकरा योजनेतून मिळेल. तुम्ही जर ते गावरान जातीच्या शेळ्या आणि बोकड घेणार असाल तर चार हजार आठशे चौदा रुपये इतका खर्च विमा उतरविण्याकरता येतो, त्यामधून तीन हजार सहाशे दहा रुपये इतके अनुदान तुम्हाला दिल्या जाते. आता एकूण खर्च जर कधी बघितला तर उस्मानाबादी संगमनेरी जातीसाठी तुमच्या शेळ्या, बोकड आणि विमा हे तीनही घटक मिळून अठ्ठेचाळीस हजार तीनशे एकोणावीस रुपये इतका खर्च या ठिकाणी निश्चित केलेला आहे आणि यापैकी छत्तीस हजार दोनशे एकोणचाळीस रुपये इतके अनुदान तुम्हाला मिळते. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्थानिक म्हणजेच गावरान जातीच्या शेळ्या, बोकड तुम्ही खरेदी करणार असाल तर शेळ्या, बोकड आणि विमा मिळून छत्तीस हजार आठशे चौदा रुपये इतका खर्च या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी सत्तावीस हजार सहाशे दहा रुपये इतके अनुदान तुम्हाला मिळते. तर मित्रांनो, या ठिकाणी आता या योजनेकरता लाभ मिळवून घेण्याची प्रक्रिया ही कशी असणार आहे, तर मित्रांनो, इच्छुक जो व्यक्ती आहे त्या इच्छुक व्यक्तीने नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजे पोकरा योजनेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करून त्या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे आणि आवश्यक ती कागदपत्रे त्या ठिकाणी अपलोड करायची आहे. मित्रांनो, कागदपत्रे अपलोड केल्यानंतर, अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला पूर्वसंमती ही दिल्या जाईल, कागदपत्र योग्य असतील तर. पूर्वसंमती मिळाल्यापासून दोन महिन्याच्या आत शेळ्या या संबंधित अर्जदाराला खरेदी कराव्या लागणार आहे. मित्रांनो, आता निवडलेल्या लाभार्थ्यांनी शेळ्या ज्या खरेदी करायच्या आहे त्या शेळ्या गठीत समिती जी आहे त्यांच्या उपस्थितीतच कराव्या लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाची अट म्हणजे शेळी गटाची खरेदी लाभार्थ्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी विकास महामंडळ यांच्याकडूनच करायची आहे. तुम्ही इतर ठिकाणाहून जर कधी शेळ्यांची खरेदी केली तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही, कारण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी विकास महामंडळाकडून खरेदी करून त्या ठिकाणचा खरेदी तपशिलासह पावती सुद्धा तुम्हाला सादर करावी लागणार आहे. ही अट या ठिकाणी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर मित्रांनो शेळी गट खरेदीनंतर वाहतुकीचा खर्च हा स्वतः लाभार्थ्याने करायचा आहे, त्यावरती कुठलेही अनुदान या योजनेमधून मिळणार नाही. त्यानंतर या घटकांतर्गत खरेदी केलेल्या शेळी गटाचा विमा लाभार्थी व संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्या संयुक्त नावे तीन वर्षाकरिता या ठिकाणी लागू असणार आहे. त्यानंतर शेळी गट खरेदीनंतर अनुदान मिळण्यासाठी ऑनलाईन मागणी करावी आणि स्वाक्षांकित केलेले मूळ खरेदी देयके, खरेदी समितीचे प्रमाणपत्र, विमा पावती व पशुवैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र लाभार्थ्याने परत एकदा संकेतस्थळावर अपलोड करायचे आहे. सुरुवातीला काही कागदपत्र अपलोड करायचे आहेत, पूर्वसंमती मिळेल, त्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष खरेदी करशाल आणि खरेदी केल्यानंतर खरेदीची पावती, त्यानंतर खरेदी समितीने दिलेले प्रमाणपत्र, त्यानंतर संबंधित शेळ्यांचा काढलेला विमा आणि त्या विम्याची पावती, त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे त्यानंतर तुम्हाला परत एकदा संकेतस्थळावर अपलोड करायचे आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला तुमची अनुदान रक्कम ही वर्ग केल्या जाईल. तर मित्रांनो या ठिकाणी आता कोणती व्यक्ती या ठिकाणी या अनुदान घटकाकरता अर्ज सादर करू शकते, तर प्रकल्पांतर्गत निवड केलेल्या गावातील, लक्षात घ्या मित्रांनो, प्रकल्पांतर्गत निवड केलेल्या गावातील म्हणजेच पोकरा ही योजना सर्व गावांकरता लागू नाही, काही निवडक गावांचीच या ठिकाणी पोकरा योजनेकरता निवड ही करण्यात आलेली आहे. जसे की पोकरा टप्पा एक अंतर्गत काही गावं होते आणि आता नवीन गावं ही पोकरा टप्पा दोन अंतर्गत या ठिकाणी गावांची निवड करण्यात आलेली आहे. त्या गावातीलच व्यक्ती या ठिकाणी या योजनेकरता अर्ज सादर करू शकतात. तर मित्रांनो व्यक्ती कशी असणार आहे, तर भूमिहीन कुटुंबातील व्यक्ती, म्हणजे ज्या कुटुंबाकडे शेती नाही, व्यक्तीकडे नाही कुटुंबाकडे, लक्षात घ्या, म्हणजे कुटुंबातील इतर सदस्याकडे जर कधी शेती असेल तर त्या ठिकाणी संपूर्ण कुटुंब या योजनेकरता पात्र नसणार आहे. संपूर्ण कुटुंब हे भूमिहीन असायला हवं. त्यानंतर दुसरी व्यक्ती कोण, विधवा. विधवा महिला ज्या असतील त्या सुद्धा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात, त्यांना भूमिहीन म्हणजे जमिनीची अट त्या ठिकाणी नाही. तसेच परित्यक्ता व घटस्फोटित महिला सदर घटकासाठी या ठिकाणी पात्र राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीस या घटकाचा लाभ घेता येईल. कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीला या घटकाचा परत लाभ हा घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार लाभार्थी अथवा त्याच्या कुटुंबातील अन्य सदस्यांनी सदर घटकाचा लाभ इतर कोणत्याही शासकीय योजनेतून यापूर्वी घेतला असल्यास ते प्रकल्पांतर्गत लाभ घेण्यास पात्र राहणार नाहीत. म्हणजे शेळीपालन संदर्भामध्ये शासनाच्या इतर ज्या योजना चालतात त्या योजनेमधून जर कधी लाभ कुटुंबातील अन्य सदस्यांनी घेतलेला असेल अशा वेळी या ठिकाणी परत पोकरा योजनेअंतर्गत या ठिकाणी सदर सदस्याला किंवा अर्जदाराला या ठिकाणी लाभ हा मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, भूमिहीन कुटुंबातील व्यक्तीसाठी किमान तहसीलदार यांच्याकडील भूमिहीन असल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित महिलांना लाभ देण्यासाठी सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक बाब लक्षात घ्या, या योजनेचा लाभ हा कुणाकुणाला मिळणार आहे तर सर्वप्रथम भूमिहीन कुटुंब म्हणजे ज्या कुटुंबाकडे जमीन नाही. तसेच आता भूमिहीनची अट कुणाला नाहीये, म्हणजे ज्यांच्याकडे जमीन आहे तरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर अशा जे अर्जदार असणार आहे ते कोण असणार आहे तर ते एकतर विधवा महिला असावी किंवा परित्यक्ता असावी किंवा घटस्फोटित महिला असावी, म्हणजे तिच्याकडे शेती जरी असली तरी ती या ठिकाणी या योजनेकरता अर्ज सादर करू शकते. तर अशा प्रकारे या योजनेचे लाभार्थी निवडीचे निकष या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, लवकरच या घटकाकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच त्याचे अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा तुम्हाला दिल्या जाईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच तुमच्या इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.